अजून परत काय अडचण वाटली तर सांगा.
तरी सांगा.
हा. आणि ते काय अक्षयचं काय होतं म्हणणं?
ते दादा, ते प्री-वेडिंगचं विचारा ना, ते फोटो
फोटोच का? काही काढितो तू मोका, त्याला किती लागत आहेत पैसे पैसे?
ते काय आहे बरं का, आता प्रथा अशी आलेली आहे, म्हणजे लग्ना अगोदर ते नाही का
नाही, पण ते आता चालूच आहे सगळीकडे.
हो हो.
फोटो काढतात, व्हिडिओ शूटिंग करतात.
ते प्री वेडिंगचं ना, प्री वेडिंग करायला माझी काही हरकत नाहीये, परंतु त्याचा तुम्हालाच ते करायला लागणार आहे, कारण मला त्यातलं काही आमचं कोणी नाही पण, आणि मला त्यातलं काही होणारही नाही.
बरं ती करायचंच का?
हा, नाही करावं लागेल.
काय म्हणतात त्याला म्हणला तू?
प्री-वेडिंग.
करावं लागेल. त्याला किती पैसे लागत आहेत?
ते 40,000 रुपये लागतील.
अरे अख्खं लग्न होते ती 40,000 रुपयात.
पण लग्न परत परत होतं का मग?
बरं तुझा कोणी जोडीदार तुझ्या आहे का काय कमी जास्त करणारा?
हा हा, एक गोष्ट जोडीदार आहे.
आहे ना?
हा.
बरं बघू, याचा विचार करू आणि सांगू, फोन करून सांगू.
अरे याचा विचार घरीच करायचा ना, ही चार माझी मान मोडाची काय अजून इकडे तिकडे.
अहो पाटील, सगळं जजमेंट बघून करावं लागेल. हे पैसे पैसे लागतात तिथे, 40 आणि 50 हजार रुपये भरायचे आहेत.
प्री वेडिंग म्हणजे ते लग्नाच्या आधी फोटोशूट, व्हिडिओ ते काढावं लागतात.
ती होईन ना सगळं लग्नात, काय एवढा उत्तम आता करतो.
उत्मात नाही, लग्न काय परत परत होतं काय दावा? तू जागा जवळ, तुला सांगाय चांगलं बोलवाय आलं तर तुझं लयच उलट.
अरे उलट्याचं काय, त्याचं तेवढं खर्च वाचन तुझा.
खर्च वाच नाही उलट. लग्नाच्या आधी नवरा नवऱ्याचे विचार विचार जुळत्यात, काय होतंय, फोटो बिटो काढला लोकांना आधी लोकांना बघाय होत्यात, ते त्याला प्री वेडिंग असतो. तू चल मानसी.
हा.
ऐक नाही का, अशी किस घेताना फोटो काढू.
काय?
किस घेताना.
किस घेताना? तू काय पागल झाला का?
काय आलं?
बोलताना जरा विचार करत जा ना.
का?
एक तास मी माझ्या मम्मीला बोलून आलेले की संस्कृतीला ना धक्का पोहोचून असं काही मी करणार नाहीये.
अरे आपलं लग्न ठरणार आहे आता.
अरे लग्न ठरले पण झालं तर नाहीये ना.
ए, तू लय होत आता.
काय लय होते आणि आवाज माझा चढवायचा नाही, आताच सांगते.
आवाज नाही चढवायचा, मी नवरा आहे तुझा.
झालं तर नाहीये ना.
अरे पण होणार आहे.
होणार आहे ना, झालं तर नाही ना.
लयच बोलते तू.
बोलणारच ना. हे बघ, माझ्या घरचे मला एवढे ओरडत नाही तेवढं तू ओरडतोय.
ओरडतो मग ओरडणार आहे. चाललंय काय यासाठी?
चाललंय मग का किसिंगचे फोटो काढण्यासाठी चाललंय काय सगळं?
मग त्यात काय आहे वेगळं?
त्यात काय वेगळं? आमच्या संस्कृतीला नाही पटत हे असं सगळं.
मग आमच्या ह्याच्यात काय लिहून ठेवलेलं आहे का तवा?
मग तुला कळलं पाहिजे ना लग्न अगोदर हे असे फोटो.
तुला तुला कळलं पाहिजे काय चाललंय आता.
काय चाललंय आता?
आता ट्रेनला चाललेलं आहे सगळे फोटोशूट कसं करते तू पाहिलंय का?
हा ठीक आहे, ते त्यांचं त्यांचं करत असतील, माझ्यासाठी ते कॉमन नाहीये.
काय तू पोरगी आहे?
काय पोरगी म्हणजे? जाऊन दे भाऊ, मला तुझ्या सोबत आहे ना लग्नच नाही करायचं मग, असं जर तू वागणार असशील तर.
अय अय अक्षा, अरे थांबला का? माय पैसे दे. पोरगी गेली म्हणले ह्यो काय थांबतोय आता. ऑर्डर गेली आणि सगळंच गेलं, लग्नाची गेली, प्रिवेडिंगची तर गेलीच, लग्नाची पण गेली. सगळा घोडा लागला पहिल्याच ऑर्डरला.